इकडं बघू का? इकडं
इकडं बघा. सॉरी, हां, सॉरी सॉरी. या. आता हे फोटो येत नाही ना यांचा, असं आहे, असं आहे, असं. हां.
सर्वांना जय भीम. भारत हा पूर्ण जगभरामध्ये बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो
जवळ माईक जवळ, माईक जवळ.
आणि
माझ्या पुढे असं.
इतकं ठीक आहे का?
राईट.
सर्वांना जय भीम. भारत हा देश जगभरामध्ये बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो. आताच मोरे सरांनी बोलल्याप्रमाणे जसं की ख्रिश्चन लोकांचं चर्च असतं, मुस्लिम लोकांचं मस्जिद असते, ब्राह्मण आणि इतर हिंदू धर्माच्या लोकांचं मंदिर असतं, त्याप्रमाणे बौद्धांचेही विहार आहेत आणि आपलं बौद्ध विहार आपल्या ताब्यात मिळावं हे एक बौद्धांची मागणी आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग असा की जसं इतर हिंदू मंदिरांमध्ये केलं जातं, कर्मकांड असतं, पूजा अर्चा किंवा पिंडदान म्हणा किंवा आणखीन त्यांचे श्राद्ध पक्ष वगैरे काय काय गोष्टी होतात, अंधश्रद्धा होतात, कर्मकांड होतात, त्या सगळ्या गोष्टी महाबोधी विहारामध्ये चालू आहेत. त्या गोष्टी पूर्णतः भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानाच्या अगदी विरोधातल्या आहेत आणि त्यांचं तत्त्वज्ञान आणि मनुवाद्यांचं तत्त्वज्ञान याच्यामध्ये कुठलंही साम्य नाही. तरीही मनुवादी जे लोक आहेत त्यांनी बुद्धांच्या या महाबोधी विहारावर ताबा मिळवलेला आहे. जसं प्रत्येक जातीचं म्हणजे जसं की शिखांचं त्यांचं हे असतं, काय म्हणतात त्याला, गुरुद्वारा, तसं प्रत्येक धर्माचं कुठलं ना कुठलं मंदिर आहे, त्याप्रमाणे बौद्धांचं हे मंदिर आहे. मंदिर शब्द बरोबर नाही, हे विहार आहे आणि ते विहार आपल्या ताब्यात मिळावं म्हणून आज भारतीय बौद्ध महासभा आणि आदरणीय भीमरावजी आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व भारतीय बौद्ध महासभा आणि इतर बहुजनेतर जे ब्राह्मणेतर ज्या संघटना आहेत त्या सर्वांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे. या सगळ्यांना आपल्याला इथंच थांबता येणार नाही. जसं की मोरे सरांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की ही जर लढाई भारतामधले कोर्ट मॅनेज झालेले आहेत, त्याप्रमाणे जर असं झालं तर आपल्याला भारतातल्या न्यायालयातून न्याय मिळणार नाही, आपल्याला जागतिक न्यायालयामध्ये जावं लागेल आणि तिथे दाद मागावी लागेल. त्यामुळं सर्वांनी अशाच पद्धतीने पाठिंबा द्यावा आणि जेव्हा जेव्हा आंदोलनाची गरज पडेल तेव्हा तेव्हा सर्वांनी इथं येऊन सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करते आणि थांबते. जय भीम.
मुक्त करो, मुक्त करो, महाबोधी विहार मुक्त करो. हा, चला मला घोषणा द्या. हा.
मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो,
और भी बोलो, जोर से बोलो, महाबोधि विहार मुक्त करो.
और भी बोलो, जोर से बोलो, महाबोधि विहार मुक्त करो.
धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.